नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या देशाचे सुप्रसिद्ध गृहमंत्री जे एकेकाळी गुजरातमध्ये जे गुन्हे त्यांनी केले होते त्याच्या संदर्भात त्यांना तडीपार देखील करण्यात आलं होतं, असे अमित शहा यांचं एक स्टेटमेंट ऐका.
रखना, हम सबके जीवन में, मेरी बात ध्यान से सुनना, हम सबके जीवन में इस देश में अंग्रेजी बोलने वालों को शर्म आएगी, ऐसा समाज का निर्माण.
मित्रांनो, हा व्हिडिओ आहे गृहमंत्र्याचा, यांचं स्टेटमेंट बघा आणि हे कुठल्या स्तराचं पॉलिटिक्स करतायत घाणेरडं. हा त्यांचा मुलगा आहे बघा,
Congratulate, congratulate you to get a gold medal in, in Asian Games. I am truly thrilled to be here today.
हा इंग्रजी बोलतोय त्यांचा मुलगा, बरोबर आहे. आता अमित शहा जे आहेत स्वतः त्यांचं आपण हे बघूयात, एक्स अकाउंट, त्यांचं ट्विटरचं अकाउंट मी तुम्हाला दाखवतो. हे अमित शहा गृहमंत्री भारताचे, यांचं ट्विटर अकाउंट आहे. त्यांनी इंग्रजीमध्ये लिहिलेलं आहे Amit Shah union home minister. त्यांचे पोस्ट पण बघा, इंग्रजी पोस्ट आहे. हां, तर एवढंच नाही, तुम्ही कुठल्याही भारताच्या मंत्र्याचं, प्राईम मिनिस्टरचं, कुणाचंही ट्विटर अकाउंट बघा, तुम्हाला ते सगळे इंग्लिशमध्येच प्रिडॉमिनंटली दिसतील. आणि हे आपल्याला सांगतात की इंग्लिशची बोलणाऱ्यांची, इंग्लिशमधून बोलणाऱ्यांची अशी गत होणार आहे की त्यांना लाज वाटणार आहे. मग हे जे आहेत भाजपचे नेते, ज्यांचे मुलं, राहुल गांधी म्हटलेत बघा की ह्या भाजपच्या नेत्यांचे मुलं मग इंग्लिश युनिव्हर्सिटीजमध्ये का शिकतात? पियुष गोयल हार्वर्ड, सुषमा स्वराज मुलगी ऑक्सफर्ड, पंकजा मुंडे बोस्टन, अनिल बोंडे जो विदर्भामध्ये हा नेता खूप विष उगळत राहतो, याचा मुलगा यू एसमध्ये आहे, वसुंधरा रा राजे जॉन्सन वेल्स युनिव्हर्सिटी, दुबे जो नॉर्थमध्ये विष पेरत राहतो त्याचा दोघं मुलं सिंगापूरला, Pawan Kalyan Singapore, Prakash Javadekar Boston university, Rajnath सिंहचा मुलगा Leeds university U K, Nirmala Sitharaman North Western university, Ravishankar Prasad Cornell university, Jitendra सिंहचा मुलगा ऑक्सफर्ड, शिवराज सिंह चौहानचा मुलगा पेन्सिल्व्हेनिया, स्मृती इराणीची मुलगी George town, Jyotiraditya Scindia Yale university. हे जे मुलं इथे जे शिकतायत ह्या इंग्लिश स्पीकिंग कंट्रीजमध्ये, हे काही हिंदीतून शिकतायत का तिथे?
अमित शहा यांचं यांचं असं म्हणणं आहे का की या सगळ्यांना मग लाज वाटली पाहिजे यांच्या मुलांना आणि यांना की यांचे मुलं फॉरेनमध्ये इंग्लिशमधून शिकतायत किंवा भारतात हे इंग्लिश मिडियमच्या शाळांमधून शिकलेत. तर हा जो हा हे हा जो अजेंडा चालवतात हे संघी लोक, द्वेषाचा, इंग्लिश विरोधी, यांचे मुलं यांचे आजी आजोबांपासून सगळे इंग्लिश शिकत आले आहेत. इंग्रज काळामध्ये सगळ्यात आधी यांचेच पूर्वज इंग्रजी शिकले होते आणि मग पटापटा इंग्रज सरकारमध्ये यांनी नोकऱ्या केल्या होत्या. हेच शिकलेत म्हणून एवढे पुढे गेले ते. एन आर आयमध्ये मॅक्सिमम हेच लोक आहेत. आर एस एस या ज्या मंडळी आहेत यांचे लोक, यांचे नातेवाईक इकडे. आणि हे आपल्याला तिकडे बहुजनांना सांगतात की इंग्रजी शिकू नका, हिंदीचं कंपल्शन करतात, मराठीचं राजकारण करतात. यांना भाषेशी काहीच घेणं देणं नाही आहे, यांना फक्त लोकांच्या भावनेशी खेळायचं आहे आणि यांचा स्वतःचा फायदा करून घेतात. हे गाद्यांवर बसतात, खुर्च्यांवर, आणि आपल्या जीवाशी, आपल्या इमोशनशी खेळ खेळतात आणि असं भाषेचं राजकारण करतात. हे यांना साऊथ इंडियामध्ये इंग्लिश चालते, उत्तरेत चालत नाही, म्हणून इंग्लिशच्या विरोधात उगाच वातावरण तयार करायचं, म्हणजे जेणेकरून नॉर्थमधले जे स्टेट्स आहेत तिथला वोटर जो आहे तो त्यांना सोबत घेता येतो आणि साऊथवाल्यांची त्यांना टिंगल करता येते, द्वेष पसरवता येतो. असे हे लो ग्रेड पॉलिटिशियन आहेत हे. पण आता जनता बरीचशी यांच्या मागे आहे. जशी जशी जनता असते तसे त्यांना नेते मिळतात. जनतेची जेवढी लायकी असेल तसेच त्यांना प्राईम मिनिस्टर, होम मिनिस्टर, खासदार, आमदार, नगरसेवक, अगदी ग्रामपंचायतचा सदस्य, जनतेची जशी लायकी असेल त्याप्रमाणेच मिळेल. जर आपली लायकी असे लो ग्रेड नेत्यांची असेल, आपण यांच्या फुसक्या अशा प्रकारच्या प्रचाराला आमिषाला बळी पडत असू, तर आपली आपल्याला तसेच नेते मिळणार आहेत. I hope की परिस्थिती बदलावी. Take care, bye bye.